नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली संपन्न. सभासदांना मिळणार 6% लाभांश, सौर ऊर्जेसाठी देणार कर्ज. स्थापनेपासून सतत ऑडिटमध्ये अ दर्जा मिळवणारी बँक, पुणे जिल्ह्यात होणार नव्याने शाखा सुरू. महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अहमदपूरची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जिजाऊ फंक्शन हॉल, चामे गार्डन, थोडगा रोड येथे संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री तथा बँकेचे चेअरमन बाळासाहेब जाधव, कृष्णा महाराज धानोरकर, आमदार बाबासाहेब पाटील, सिद्धी शुगर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, संचालक शिवानंद तात्या हिंगणे, ॲडव्होकेट TN Kamble, advocate Bharatbhushan Kshirsagar, advocate Vinayakrao Bhosale, Shivajirao Deshmukh, Ashish Gunale, Ashish Gadewar, advocate Sadiq Shaikh, doctor Rishikesh Patil, Shivajirao Kale आदीसह बँकेचे सर्व संचालक, सभासद, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सभेला संबोधित करताना आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की, आदरणीय बाळासाहेब जाधव यांनी जे स्वप्न उराशी बाळगून या बँकेची स्थापना केली होती, ते स्वप्न पूर्णत्वास जात असून ग्राहकाचा विश्वास, विकास, विस्तार या त्रिसूत्रीच्या आधारावर महेश बँकेची वाटचाल प्रगतीच्या दिशेने सुरू आहे. ही त्रिसूत्री अंगीकारल्यामुळे बँकेची प्रगती ही सातत्याने चढता आलेख गाठत आहे. बँकेचे भागभांडवल, कर्जवाटप, ठेवी या सर्व गोष्टीत ही सतत वाढ होत आहे. हे ग्राहकांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. राजकारण करताना जे स्मरणात राहील असे काम त्यासाठी केले पाहिजे. तशी विकासाची कामे केली तरच आपण केलेले राजकारण हे जनतेच्या कायम स्मरणात राहते. जाधव साहेबांनी केलेले राजकारण हे त्यामुळेच जनतेच्या स्मरणात आहे. अहमदपूर चाकूर तालुक्यात हरित क्रांती करून इथल्या शेतकरी, सर्वसामान्य जनतेचे जीवन सुखी समृद्ध करण्याचा प्रयत्न करत 50% महिला शक्तीला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. बँकेची पुण्यानंतर मुंबई येथेही शाखा सुरू करणार आहोत. आता चांगले शिक्षण, नोकरीच्या संधी, उद्योग व्यवसाय यासाठी तरुणांना मार्गदर्शन करून या भागातील तरुणाच्या हाताला काम देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील व चोपणे यांनी केले.